आज मी तुम्हाला जसा मी घरी बनवते ना तशा प्रकारचा aalubhat दाखवणार आहे, सांगणार आहे. तर जो तांदूळ असेल ना तुमच्याकडे तो तांदूळ घ्या, जसा असेल तसा घ्या. तर भाताला तेलाचं प्रमाण बरोबर, मऊ लुसलुशीत आणि दाना न दाना सेपरेट असा हा aalubhat आपण करून घेणार आहोत. त्यामुळे पटकन चला रेसिपी करू. तर एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवा आणि ते मग भिजण्यासाठी ठेवून द्या. तर स्टार्टिंगला आपण तांदूळ धुवून घ्यायचे, बाकीचं मग प्रोसिजर नंतर बघू. तर ठेवून द्यायचे आणि आता आलू घ्यायचे किसायला. जर तुम्ही तांदूळ धुतलेलं पाणी झाडांना टाकलं ना, झाडे छान असे ग्रोथ करतात, तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता 2 बटाटे घेतलेले आहेत, तर त्याला छान असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकून द्यायचे. तुम्ही आलूचं, कोबीचं, वाटाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत, आलू बटाटे जे काही आहे, आपण आलूच म्हणतो त्याच्यामुळे तोंडामध्ये आलूच येईल सहसा. तर आणि मग कोबी घ्यायची आहे, कोबी बघायची त्याच्यामध्ये अळ्या आहेत की नाही. अळ्या असलेली कोबी घेऊच नका, बिलकुल चांगली लागत नाही. तर अशीच छान असलेली कोबी घ्या, त्याचे मोठे मोठे काप करा आणि मग त्याला पाण्यामध्ये टाकून द्या. तर इथे 1 ते 1.5 वाटी कोबी असेल. इथे कोथिंबीरसुद्धा छान अशी भरपूर अशी धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतर कापायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान अशी बारीक करून घ्यायची. नंतर कांदे वगैरे, आलू, टमाटो वगैरे सगळे कापून घ्यायचे तोपर्यंत. आता इथे 1 वाटी मी जसं तांदूळ घेतलेले होते तर 2 वाट्या मी पाणी घेणार आहे आणि ते सुद्धा मी गरम व्हायला ठेवणार आहे. म्हणजे जे आहे ना त्याच्यामुळे सुद्धा भात चांगला होतो. थंड पाणी नका टाकू भातामध्ये, त्याला पुन्हा जे आहे ना गरम चांगलं हे राहते, तो हीट राहते, तर आपण थंड पाणी टाकतो, त्यामुळे सुद्धा भात मोंदरिजल्यासारखा होते. आता हे जेवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे ते सगळं कापून घेतलेलं आहे आणि रेडी ठेवलेलं आहे. त्यामुळे आता आपण काय करणार आहे की तडका तयार करायला घेणार आहे. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एक तमालपत्र टाकायचं आहे. तेल गरम झालं की थोडे थोडे खडे मसाले जसं की 2 लवंग, 2 मिरे, कलमी आणि एक चक्री फूल आणि थोडंसं जावित्री टाकलेली आहे. आता जिरं राई टाकलेली आहे थोडी थोडी बस. आणि त्यानंतर जे आहे ना थोडा मोठाच कापलेला आहे कांदा, तो जे आहे ना कापून टाकून घ्यायचा आणि त्याला एखादे मिनिटभर शिजू द्यायचं. थोडासा किंचित असा कलर बदलला तर मग टाकायची अद्रक लसूणची पेस्ट, ती पण छान अशी परतून घ्यायची थोडा वेळ.
बघू शकता अशा प्रकारे मसाले छान शिजले ना तर चव आपोआपच चांगली येते भाजीला, भाताला, जे पण आपण करत असू ना ते. तर छान मग कोथिंबीर टाकली आणि त्यालासुद्धा छान परतून घेतले. नंतर टाकून घ्यायचे आलू. आलू छान मस्त असे परतून घ्यायचे, पहिल्यांदाच टाकून घ्यायचे तेलामध्येच, त्यालासुद्धा छान परतून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे परतून घ्यायचेत. आता कसे आहे ना, आलू लवकर शिजत नाही, त्यामुळे छान त्याला तेलात परतले ना की चांगले दिसतात किंवा चांगले लागतात. नंतर टाकून घ्यायचे आहे वटाणे. छान त्याला पाण्यात स्वच्छ धुतलेले होते आणि पुन्हा एकदा त्याला मिक्स करायचं. आता बघू शकता छान असे शिजलेले आहे. नंतर टाकायचं आहे हळद. 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 ते 2.5 चमचे तिखट टाकलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरच्यासुद्धा टाकू शकता. मी 2 ते 2.5 चमचेच्या जवळपास तिखट टाकलेलं आहे. 2 चमचे धनिया पावडर टाकलेला आहे. नंतर याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जेव्हा तिखट मीठ वगैरे सगळं टाकत असतो ना आपण मसाले, तेव्हा एकदम लो फ्लेम करायची, म्हणजे मसाले छान शिजलेही जातील आणि जळणारसुद्धा नाही. नंतर एखाद्या मिनिटानंतर छान असे मसाले शिजले की मग टोमॅटो टाकले. 2 टोमॅटो घेतले आहे मीडियम साईजचे आणि छान त्याला पुन्हा परतून घ्यायचं मंद आचेवर बिलकुल. जर तुम्ही टोमॅटो नसेल टाकायचे ना तर दहीसुद्धा टाकू शकता, छान लागतं भात मस्त असा मोकळा लुसलुशीत आणि छान होतो. थोडं मग एक टोमॅटो टाकायचा आणि थोडं दही टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. एवढा साधा सिंपल भात आहे तर खूप टेस्ट लागतो आणि मी अशाच पद्धतीने घरी करत असते तर भरपूर जणांना आवडतो. तर अशा प्रकारे करायचा. आता यामध्ये कोबी टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी तिलासुद्धा मिक्स करून घ्यायची. आता या स्टेजला बस थोडा असा बिर्याणी मसाला आहे, तुम्ही हा घरीसुद्धा तयार करू शकता. म्हणजे खडे मसाले भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या ग्राइंडरला फिरवून घ्यायचे. आता थोडासाच लागणार होता म्हणून मी बिर्याणी मसाला घेतला, साधा बिर्याणी, आणि थोडासा टाकलेला आहे, बाकीचा आपण शेवटी टाकणार आहे. तर नंतर टाकून घ्यायचे तांदूळ आणि त्यालासुद्धा मिक्स करायचे. बिर्याणी मसाला याच्यासाठी तेलामध्ये नाही टाकला कारण की तो आधीच भाजलेला राहते आणि नंतर त्याला पुन्हा तेलामध्ये भाजलं की कडवटपणा मारतो, म्हणून थोडा शेवटी टाकला आणि नंतर आता पुन्हा टाकून घेणार आहे आपण.
आता सगळे तांदूळ मिक्स करून घेतले, थोडंसं 15-20 सेकंद तसेच तेलामध्येच राहू दिले होते आणि नंतर मग जे गरम पाणी केलेलं होतं ते सोडून द्यायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दिसते. गरम पाणी याच्यासाठी की भात म्हणजे जे आहे ना गरम झालेलं राहते आणि मग आपण थंड टाकतो तर ते मोंदरीजल्यासारखं होते भात वगैरे, तर मग टेस्ट येत नाही, त्यामुळे गरम पाणीच सोडायचं सहसा. आता बघू शकता लगेच पाणी टाकल्याबरोबर उकळी आली, दिसत असेल तुम्हाला. आणि हा जो बिर्याणी मसाला आहे ना जो राहिलेला होता अर्धा चमचा, तो शेवटी सोडून द्यायचा. खूप मस्त असा फ्लेवर येतो, त्याचे जे सेंट आहे ना तो कायम राहतो. असा जर तुम्ही शेवटी सोडला तर भाजला जात नाही ना, त्यामुळे तो पहिलेच भाजलेला असतो. तर आता शेवटी टाकून घ्यायची कोथिंबीर आणि मस्त असं जे आहे ना खोबरा किस, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर ऑप्शनल आहे, पण छान लागतो, टेस्ट येते. तर कधी कधी टाकते मी असं. तर छान त्याला टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आणि मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं. तर एक शिट्टी होऊ द्यायची आणि 10 मिनटं लो फ्लेमवर शिजू द्यायचं.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघू शकता कुकर आता थंड झालेला आहे. आता काढून घेते आणि मस्त असा भात शिजलेला आहे, बघू शकता खूप मस्त असा सुटसुटीत झालेला आहे आणि शिजला पण आहे, असं तेल व्यवस्थित झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे छान आता सर्व करून घेऊ आणि सुंदर असा सुगंध येत आहे. तुम्ही यामध्ये काजूसुद्धा टाकू शकता, छान लागतं. तर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जर माझे व्हिडिओ फेसबुकवर जर पाहत असाल तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.